काय करते लाडू? गोगीला खाऊ दिला? खाऊ दे, खाऊ दे, भुकू लागले रे तिला. खा म्हणा, खा. हा, खाते, दे. खाऊ दे, खाऊ दे. खाऊ दे ना रे बाळा, भूक लागले तिला गोगीला. खाते, खाते, दे दे, खाते. घे घे घे, गेली तिनं, घे. आ. खा. रुसली गुगी, गुगी लुसली, गुगी लुशी ग बाई. दे गुगीला. खात नाही. येडे, खा म्हणा, खा की ग गुगी. बाळ किती तुला देते लाडानं, दे, खा ना गोगी. ऋषी गुगी, मारू नको, मारू नको रे. बीबी ती पण मालुनी. गुगीची मम्मा तुला रागवते बरं का. खाते, दे की तिला. खाते, खा म्हणा. सॉरी म्हण तिला, सॉरी म्हण, मारू नको म्हण, सॉरी सॉरी म्हण, सॉरी. लाड करते ग. <laughs> गोगी रुसले तुझ्यावर. हा, आण गोगीला पाणी आण. हा, पाणी आणि खाऊ दे गोगीला.
हा देते मी. हा दे. तिथं पकडू. हा गुगीला पाणी आणा. गोगी कुणाची? कुणाची आहे गोगी? ती आहे गोगी. हा आण पाणी. हा घे पाणी. हा घ्या घ्या त्यातलं. आ चलो. हा हा आई गो, जड झालं ग. मी घेऊ का? मी घेऊ? नाही, मला दे, मी घेते. हा चल, इकडे आहे गोगी. हे दे खाऊ, खाऊ दे, खाऊ घे. पाणी खतम हाय. अजून घेऊन यायचं पाणी, त्याच्यातच भरून आण रे, सांडू नको. आण जा पाणी, जा. हा मी बसले, जातो. हा हा घेऊन ये, घेऊन ये. मी येऊ का? मी भरू का? हा आले. गोगीला खाऊ पाणी देते बाळ. मी घेऊ का? मी घेऊ? हा चल, हा चल, हा चल. मी घेऊ? तुला जड झाले बाळा. इकडं इकडं गुगे, गोगी तिकडं आहे. हा चला, हा हा चल. गाडी कुठे गेली? ऐ ग, जड झालंय ग पिल्लूला माझ्या. पुढे घे, पुढे ठेव. गोगी गोगी सांडते. ये गोगी, गोगी ये, चल पी. बाळानं आणले पाणी. गोगीला प्यायला सांग.
थांब पिते, थांब थांब पिते, इथे थांब. <laughs> काय करतो? काय करतो? खाऊ आण गोगीला, खाऊ आण, खाऊ. हा आण खाऊ गोगीला. देऊ? हा ये देते, ये देते. हा धर, घे. नो नो नाही. हा जा गुगीला देते जा. तो पाणी सांडले बघ गोगीनं. चल चल. आगाव आहे ना गोगी? गोगी लय आगाव आहे. गोगी आगाव आहे ना? कशा आगावपणा करते बघ गोगी. पाणी सांडले गोगीनं. हा घे घे गोगीला दे. दे गोगीला. झाडू मारते, मारा झाडू. कशी मारते झाडू तू? आयो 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 बापले. काय दादू, टीव्ही चालू करायचंय? कर की मग. काय झालंय? कर बघ थोडा वेळ.